नमस्कार पब्लिक फाईथ चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच जिल्हा पेन्शन असोसिएशन तर्फे वक्तृत्व स्पर्धा महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आली धन्यवाद धन्यवाद मॅडम ठीक आहे समजले

त्या सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि जिल्हा टेन्शन असोसिएशनचा हा उपक्रम असा उपक्रम चालू आहे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन तुमचे असते करा तर त्यांनी ताबडतोब काही विचार न करता होकार दिला आणि म्हणून त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा पेन्शन असोसिएशन तर्फे हार्दिक अभिनंदन करतो दो आभार मान दो तो, तो, पुनः देने आमला सिंह सिंधी जगी असली देने सुझाव तो, आने धन्यवाद दे दो okay. मांगा ना कोई तो दर्द ताज लिया सबको अमृत दिया मगर जहर पिया तेरी हमें आजादी बिना ना बिना ढाल साबरमती के संग तूने कर दिया कमान आंधी से भी जल्दी रही गांधी तेरी मशाल साबरमती के संग तूने कर दिया कमान

राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे माध्यमिक शिक्षण पोरबंदर झाले व राजे त्यावेळी भारतामध्ये राज्य होते ते भारतीयांना होते यांना विरुद्ध महात्मा ठरवले होते महात्मा गांधींनी तंत्राचा वापर करून लोकांना भारतीयांना न्याय मिळून दिला एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये वकिलीच्या कामात निमित्त महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेमध्ये गेले होते तेथे हिंदी लोकां हिंदू लोकांना गुन्हेगारसाठी वागवले नाही त्यांचा दाखवलाही अपमान केला जाईल यांच्यानंतर महात्मा गांधींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळून दिला सत्याग्रह सत्या मी जिल्हा पेन्शनर असोसिएशन संघटनेचा अध्यक्ष आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष आहे दरवर्षीप्रमाणे दोन ऑक्टोंबर मुलांची स्पर्धा आम्ही आयोजित करतो आणि याला चांगला प्रतिसाद असतो चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं जातं आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही आग येतो तसाच आमचा ज्येष्ठ नागरिक दिन हा साजरा करतो आम्ही दोन ऑक्टोंबर हा कार्यक्रम आहे त्यानंतर तुमचा पेन्शनर डे हे आहे सतरा डिसेंबर हा पेन्शनर डे दरवर्षी आम्ही साजरा करत असतो विविध उपक्रम आम्ही राबवतो जी आमची आज संख्या आहे नऊ हजार पेन्शनर असतात त्याच्यामध्ये शिपायापासून कलेक्टर डेप्युटी कलेक्टर सगळे विविध याचे खात्यातले लोक या ठिकाणी आहे सगळ्यांचा सहभाग असतो माझ्या कार्यकारिणीचा पण खूप सभा सहभाग असतो कार्याध्यक्ष विलास जाधव सचिव नामदेवराव भुबे त्यानंतर कोषाध्यक्ष अमृतकर साहेब या सर्व लोक मला टीम मदत करते म्हणून हे कार्यक्रम मी चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो धन्यवाद सर आज एक आज स्पर्धा घेतली त्याला विषय काय होता आणि त्या स्पर्धा घ्यावा हो आजच्या एक मिनिट आजच्या स्पर्धेसाठी विषय ठेवलेले होते आजची स्त्री सुशिक्षित आहे परंतु सुरक्षित नाही त्याचप्रमाणे वाचन संस्कृतीचे महत्त्व आणि तिसरा विषय आहे महा स्वातंत्र्य लढ्यातील महात्मा गांधींचे योगदान आणि चौथा विषय आहे लालबहादूर शास्त्री आणि अनिकारी असे चार विषय ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये किती स्पर्धकांनी भाग घेतला हां यामध्ये तीस शाळा या तीस ते चाळीस स्पर्धकची नावं आलेली आहेत तीस, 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 तीस शाळेला आम्ही पत्र दिले होते निवडक शाळा आम्ही दरवर्षी निवडल्या जातो आणि त्यातून विद्यार्थी येतात पन्नास ते साठ विद्यार्थी दरवर्षी प्रमाण येत असतात आणि आपले विचार मानतात हा पारितोषिक दिले जाते पहिलं पारितोषिक नऊशे रुपये पहिलं हजार रुपये नऊशे आणि सातशे आणि मोमेंटो त्याच्याबरोबर प्रमाणपत्र हे दिले जाते याचा उद्देश काय नेमका उद्देशित म्हणजे शाळेतल्या मुलांना तेवढं हे स्पर्धेमध्ये प्रोत्साहन मिळतं आणि संभाजनकाला विचार स्वातंत्र्य अभिव्यक्ती करण्याची त्यांना एक सुप्त गुणाला वाव दिलं मी नामदेव घुगे सचिव जिल्हा पेन्शन असोसिएशन संभाजीनगर मी वसंत सबनीस एक साथी वसंत सबनीस अध्यक्ष जिल्हा पेन्शनर असोसिएशन तथा विभागीय उपाध्यक्ष महाराष्ट्र आजच्या कार्यक्रमात कोण उपस्थित हो का त्यांचे नाव सांगा आजच्या कार्यक्रमाला आमचे आजचे अध्यक्ष उद्घाटन या ज्येष्ठ नागरिकाचे अध्यक्ष पक्की साहेब त्यानंतर कार्याध्यक्ष विलासराव जाधव त्यानंतर नामदेवराव घुगे सचिव त्यानंतर अमृतकर म्हणून कोषाध्यक्ष आणि डॉक्टर देशमुख हे सहसचिव हे आवर्जून या ठिकाणी परीक्षक म्हणून कोण आहे परीक्षक परिक म्हणून आहे ना हलोने सर आहे अलोने एक... हलोने सर हां हलोनी सर गेले हलोने त्याचप्रमाणे नंबर दोन आहे चिंचोली मॅडम आणि नंतर साने मॅडम साने मॅडम हे तीन परिक्षे का शिक्षक आहे ठीक धन्यवाद थँक्यू